साल के दिन हो पचास हजार ये मेरी है. आपले यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, लाख लाख शुभेच्छा. तुम जिओ हजारो साल.
हॅलो, या ठिकाणी बौद्ध महासभेचे अध्यक्ष माननीय भीमराव ब्राह्मणे सर या ठिकाणी आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की त्यांनी कृपया या ठिकाणी आपले विचार मांडण्याचे.
अ, आदर्शांना वंदन, उपस्थित सर्वांना सविनय जय भीम. आज या ठिकाणी संघर्ष योद्धा माननीय नीलेश येलवे यांचा वाढदिवस आहे आणि त्यांनी खास या ठिकाणी या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. अ, निलेश खरं म्हणजे माझा विद्यार्थी असल्यामुळे आमचे खूप चांगले जवळचे संबंध आहेत. अ, या ठिकाणी वाढदिवस साजरा करत असताना मी या ठिकाणी शुभेच्छा अशा देईन की माणसाच्या आयुष्यामध्ये चांगल्या आणि वाईट दोन्ही गोष्टी येत असतात. या ज्या आतापर्यंत आलेल्या ज्या वाईट गोष्टी असतील त्या सोडून द्यायच्या आणि चांगल्या गोष्टी ज्या ज्या आयुष्यामध्ये आलेल्या आहेत त्या आणखी पुढे चांगल्या कशा होतील यासाठी प्रयत्न करायचे आहेत. मी निलेशला या ठिकाणी माझ्या ब्राह्मणे परिवाराच्या वतीने, त्याचप्रमाणे भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने लाख लाख शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय भीम. या ठिकाणी या ठिकाणी वह्या घेऊन आलेले आहेत, ते यांना भेट देत आहेत.
प्रकाश धोत्रे साहेबांचं स्वागत करतो.
जे स्टार कलाकार आहेत की ज्यांचं नाव
गगन बड़ा गहरा सादो ओ रिम झिम बरसत पानी सादो ये.
आणि संघर्ष योद्धा नीलेश दादा येलवे यांच्याबद्दल आपण.
यांची यांची यांच्या.
अनेक शिकवणी आहेत, त्यापैकी एक त्यांनी आवर्जून सांगितलेलं आहे की आपण प्रत्येकाने आपल्या आपल्या अनुयायांनी आपला वाढदिवस साजरा केला पाहिजे. ही संत कबीराची एक शिकवण आहे.
तो निव्वळ गरिबांसाठी केला, भाजीवाल्यांसाठी केला, फळ फ्रूटवाल्यांसाठी केला आणि या बदलापूरमध्ये सगळ्या तमाम जन गरीब जनतेसाठी केला, सगळ्या जाती धर्मांसाठी केला, मोहमेडियन लोकांसाठी केला, धनगर समाजासाठी केला, आदिवासी लोकांसाठी केला, सगळ्या जाती धर्मांसाठी केला आणि तो यशस्वी झाला. आज नगरपालिकेमध्ये आठ लोक निवडून आणली बिनविरोधात. त्याशिवाय आपला गायकवाडांना न्याय मिळवून दिला पोलीस स्टेशनमध्ये बिना एक रुपया न घेता, न खर्च करता आज दोन का तीन दिवस तिथं संघर्ष करून यशस्वी करून दिला हे आमच्या निलेश दादा येलवेनी. त्याच्यामध्ये हा हे सर्व आज त्यांचं.
बहुजनांच्या हृदयावरती राज्य करणारे, तरुणांचे, युवकांचे प्रेरणास्थान, यांचं नाव ठाणा जिल्हा नव्हे तर रायगडमध्ये सुद्धा गाजतंय. असे बहुजन युवा नेतृत्व वन अँड ओनली आदरणीय बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत यांचं आगमन झालंय. जोरदार टाळ्यांनी यांचं स्वागत निलेशदादा फाउंडेशन आणि प्रथम आमच्या टीम कडनं. आणि आजचा दिवस हा निलेशदादांचा वाढदिवस हा आनंदाचा दिवस तर आहेच, पण या दिवशी आज आमच्या दादांचा जो अकरा वर्ष दादा वरती ज्या लोकांनी आमच्यावरती घात केला होता, आज आमचा विजयाचा सुद्धा दिवस आहे. आणि अकरा वर्ष तब्बल संघर्ष करून न्याय जन्मठेपेची शिक्षा घोषित केलेली आणि आजचा दिवस खरंच आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे. समाजाच्या रक्षणासाठी तत्पर असलेले प्रवीण भाऊ राऊत या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. संदेश दादा राऊत सुद्धा उपस्थित, प्रकाश गायकवाड, बरेचसे लोकांचं आम्ही स्वागत करत आहोत. संभाजी महाराजांचं एक वाक्य आहे की आपण सारे एक होऊ, सागराचा अंत घेऊ. आणि तो आपण जो संभाजी महाराजांचा जो वचन होता, जो शब्द होता, तो पूर्ण करतोय. बौद्ध समाज नव्हे तर बदलापूरचा बहुजन समाज एकत्र करण्यासाठी सौरभ धुरंधर या स्टेजवरती उपस्थित आहेत. जोरदार टाळ्या यांचं स्वागत बहुजन युवा नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत तसेच आदरणीय संदेश दादा राऊत सुद्धा उपस्थित आहेत. अरे तुमचं आमचं नातं का? अरे तुमचं आमचं नातं का? आमचं आमचं आमचं. निलेश दादांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी मी प्रवीण भाऊंना विनंती करतो, त्यांनी शुभेच्छा द्यायच्या आहेत. एकदा जोरदार टाळ्यांनी स्वागत बहुजन नेतृत्व प्रवीण भाऊ राऊत यांचा. धन्यवाद. आप साधू साधू साधू. प्रवीण दादांचं बहुजन युवा नेतृत्व भाऊंचं इथे स्वागत होत आहे. तसेच संदेश दादा.
तलवारीचा घाव आहे, घाव आहे. माझ्या भीमराया रे रुजविला प्रेम बंधुभाव. दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर, दोनच राजे इथे गाजले कोकण पुण्यभूमीवर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार तळ्यावर. दोनच राजे इथे गाजले एक चौदार तळ्यावर. शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती.
किती सुंदर गेला. शिवरायांनी रयतेचा जो न्याय निवाडा केला, काय नाही निवाडा केला. छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये तब्बल अठरा पगड जातीचे मावळे होते. महार, मांग, चांभार, तेली, माळी, कोळी, कुणबी, मुस्लिम समस्त मावळ्यांना, समस्त रयतेला छत्रपती शिवाजी महाराजांनी सूर्य जसा सर्वांना समान प्रकाश देतो तसेच आपल्या प्रजेला छत्रपती शिवाजी महाराजांनी समान वागणूक दिली होती आणि सगळ्यांना सक्त ताकीद होती की तुमच्या घोड्यांच्या टापाखाली एकाही शेतकऱ्याच्या शेतीचं नुकसान होता कामा नये. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचे आदर्श घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी ज्या वेळेला संविधान लिहिलं तेव्हा तोच निवाडा बाबासाहेबांच्या घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला. शिवरायांनी रयतेचा जो न्याय निवाडा केला तोच निवाडा, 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 तो निवाडा साहेबांच्या घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला, घटनेमध्ये आला. असे नरमणी दोन शोभले, असे नरमणी दोन शोभले तोडी वीर बहादर, असे नरमणी दोन शोभले तोडी वीर बहादर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार खडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार खडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार खडावर. परंतु तलवार दोन धारी होती, तलवार दुधारी होती तर भीम माझा लाखात भारी होता. तलवार दुधारी होती तर भीम माझा लाखात भारी होता. अरे एकटाच साऱ्या मनुवादींच्या विरुद्ध जाऊन लढला, कारण त्याच्या पुढे कोणाच्याच विचारांचा मारा कुठेच पोचत नव्हता. कारण त्यांनी इतकी विद्वत्ता प्राप्त केली होती की भले भले त्यांच्या समोर नांगी टाकल्याशिवाय राहायचे नाही. म्हणून शिवरायांच्या हातामध्ये तलवार भवानी होती, त्याच भवानी परी भीमाच्या हाती लेखणी होती, हाती लेखणी होती, हाती लेखणी होती. प्रताप सिंगा परंपरेला प्रताप सिंगा परंपरेला तोडी मारुती ठोकर, तोडी मारुती ठोकर. एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक त्या रायगडावर, एक चौदार कड्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार कड्यावर, एक त्या रायगडावर, एक चौदार कड्यावर. दोन राजे इथे गाजले.
या गाण्यासाठी बहुजन युवा नेतृत्व प्रवीणभाऊ राऊत यांनी एक बक्षीस म्हणून रुपये दोन हजार रुपये जर तुम्हाला दिलेला आहे, तर मी विनंती करतो आपण ते घ्यावं घ्यावं. धन्यवाद भाऊ आपल्या कलाकारांच्या.